नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. कसे आहात सगळे? तुमचं खूप खूप स्वागत आहे तृप्तीज मराठी ब्लॉगमध्ये. तर आज आहे सोमवार, श्रावण महिन्यातला पहिला सोमवार आहे आणि समोर तुम्ही बघत असाल तर इथे आहे कावड यात्रा, मालाडमध्ये आहे. ही कावड यात्रा गोरेगावपासून निघते, प्रेमनगरमधून. ती असते मडजेट्टीपर्यंत. तर कावडीला सुरुवात झालेली आहे. एकूणच काय तर ही एक वार्षिक यात्रा आहे. यामध्ये ज्यामध्ये भक्तगण गंगा नदीतून जल आणून ते शंकराच्या पिंडीवर म्हणजेच महादेवाच्या पिंडीवर अर्पण करतात. आणि प्रत्येकाच्या टी शर्टवर बघितले तुम्ही तर विश्व हिंदू परिषद असं लिहिलेलं आहे, कारण विश्व हिंदू परिषद या कावड यात्रेत सक्रियपणे सहभागी असते आणि पोलीस बंदोबस्तही भरपूर आहे. आणि यामध्ये बघाल तुम्ही आता इथे भरपूर म्हणजे भगवं वादळ दिसतंय तुम्हाला इथे. आणि यामध्ये लहान मुली, बायका, मुलं, अगदी म्हाताऱ्या माणसांपासून तरुण म्हणजे तरुण पिढी जास्त तुम्हाला इथे बघायला मिळेल. समुद्र मंथनाच्या वेळी जे शंकर महादेवांनी विष प्यायलेलं असतं तर त्यांच्या गळ्याला थंडावा म्हणून हे जल अर्पण केलं जातं सोमवारी. आणि खरंच हे खूप छान आहे. मी माझ्या मुलांना बघायला घेऊन गेलेली हे खरं, पण खूप म्हणजे एवढं छान वाटत होते तिथे, एकदम पॉझिटिव्ह आणि पूर्ण हिंदूमय होऊन गेलेलं वातावरण. आणि आपल्या सगळ्यांचं गाणं तिथे लावण्यात आलेलं, भारत का बच्चा बच्चा जय जय श्रीराम बोलेगा, त्याचाही बराच आनंद घेतला आम्ही. पण हे असेच सणवार आहेत ज्यातून हिंदुत्व दिसून येतं. विश्व हिंदू परिषद ही तुम्ही बघितलं असेल बऱ्याच धार्मिक कार्यात सक्रिय असते. विश्व हिंदू परिषद कावड यात्रेमध्ये सहभागी होऊन या यात्रेकरूंना मदत करते. कारण तुम्ही बऱ्याच ठिकाणी ऐकलं असेल, बघितलं असेल बातम्यांमध्ये की अशा जेव्हा कावड यात्रा किंवा काही यात्रा निघत असतात तेव्हा अपप्रकार होत असतात, कुठे दगडफेक केली, कुठे अंडीफेक केली. त्यासाठी आपल्या पोलिसांचा पण बंदोबस्त खूप आहे. तर आपण एका दादाकडून जाणून घेऊया नक्की कावड यात्रा काय आणि कशी आहे. हर हर महादेव. ही यात्रा कुठून येते आणि कुठपर्यंत जाते?
गोरेगांव में जो कावड़ यात्रा जो है, ये गोरेगांव वेस्ट प्रेमनगर से होके मालोनी मठ जेट्टी, जिसे हम लोग किकलेश्वर महादेव मंदिर बोलते हैं, किकलेश्वर महादेव मंदिर में जाकर के हम जल अर्पित करते हैं. ये हर साल ये यात्रा होती है. आज गत लगभग लगभग 10 सालों से यात्रा हो रही है.
हे दादा सांगत आहेत ही कावड यात्रा मुंबईमध्ये बऱ्याच ठिकाणी असते आणि यामध्ये जवळजवळ 2,000 ते 2,500 लोक समाविष्ट होतात, म्हणजे जे भक्तगण आहेत ते. आणि पोलीस प्रोटेक्शनही असतात. आता तुम्ही बघितलंच आहे, आत्ताच तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असेल. हर हर महादेव. आपने भगवा पहना है, आज कावड़ है, तो कावड़ के बारे में आप कुछ बता सकते हो?
हाँ.
जो शंकर भगवान है ना, जो विष पिया था, तो विष पीने से ना उसका जो विष है ना संसार को बचाने के लिए वो गले में अटक गया था, जो सीता माँ ने उसका रोका था।
हाँ.
उसके लिए अभी ये सावन जो है ना उसको ठंडक रहने के लिए हम लोग जल चढ़ाते हैं।
अच्छा.
और उससे भी बढ़ के होता है तो नंदी महाराज हमेशा शंकर जी के सामने रहते हैं ताकि विष से दुनिया नष्ट न हो जाए। इसको उसको फूंक मारने के लिए, ठंडा रखने के लिए, इसलिए आगे नंदी महाराज बैठते हैं।
अच्छा, अभी ये कावड़ कहाँ तक जाएगी पता है आपको?
ये मर जेटी तक.
अच्छा, मड जेटी. और कहाँ से शुरू होती है?
ये अब बहुत बांद्रा, अंधेरी, जोगेश्वरी, जहाँ जहाँ से लोग हैं वहाँ से सब मरजेटी जाएंगे. वहाँ हर हर महादेव.
अच्छा, चलो, हर हर महादेव.
वो 300 वर्ष पहले ही, 300-400 साल हो गया है वो महादेव का, तब से वहाँ से उपस्थित है.
अच्छा, तर कसं वाटलं हे भगवं वादळ मला नक्की कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब नक्की करा. हर हर महादेव, रामकृष्ण हरी.